आधी काय नाव होतं तुझं?
तेच हेच बबी आधी होतं मग त्या बचा वर एलांटी दिली मग बै बी
हा. हा पण पूर्ण नाव काय होतं? नांदगाव मधलं पूर्ण नाव काय तुझं माहेरचं?
बेबीबाई
हा.
कुमारी बेबीबाई विठ्ठलजी हेमाडे.
ए बेबीबाई विठ्ठल यामाडे का?
हा.
का बेबीबाई
नाही.
शिवराम.
शिवराम यामाडे ना?
हा शिवराम.
नीट सांग परत.
बेबीबाई शिवराम हेमाडे.
हा.
ही आता चौथी. चौथीपासून शाळेत होते मी.
चौथी पासून होती का? पहिली दुसरीला नाही गेली?
गेले.
आणि तुझ्या आज्याचं नाव काय?
माझ्या आज्याचं नाव माझ्या बापाच्या
हं.
हा.
अं,
शिवराम
शिवराम
शिवराम अनाजी.
तिघ भाऊ होते ते.
बरोबर ना? हा मग प्रश्नच नाही.
खाली बघ. हा आणि मग लग्न झाल्यावर काय तुझं नाव?
बेबी.
पूर्ण नाव सांग ना म्हातारे.
बेबी विठ्ठल घिगे. हे सोडू ना दुसरं नाही सोडू.
काय? काय सांग लग्नानंतर नाव पूर्ण?
हा. ते
लग्नानंतरचं नाव काय? बेबी का रुक्मिणी?
रुक्मिणी नाही.
मग?
काही एकही दिवस नाही घातले.
मग काय नाव होतं तुझं?
बेबीबाई विठ्ठल बेबी विठ्ठल घिगे अं, हा घिगे.
हा. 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 आणि किती तारखेला लग्न झालं तुझं?
एकवीस बारा अठ्ठावन्नला.
अठ्ठावन्नला का?
हा.
आणि मग लेक कधी झाली तुझी?
आ?
लेक लेक मोठी.
मोठी लेक.
माझी ही?
आता तीच आहे ना? हा.
हा तीच आहे. का?
कधी झाली ती तुला?
अठ्ठावन्न लागला लावली होती. तीच तारीख झाली.
एकसठला ना?
हा एकसष्टला.
हा आणि मग दुसरी? ती बशा कधी झाली बशा?
दुसरी काय बे?
बसक्या नाकाची.
बशा नाकाची?
हा?
ती तशीच.
तशीच ना ती पण?
हा. आनंद आशीर्वादाचा.
मला नाही पटत ती अजिबात.
तिथं काय नाही
गच्च घाल ना ग आणि बुचडा बांध.
हा.
घालू
नाही तर तसाच
आणि
का वेणी?
बांध.
आनंद कधी झाला आनंद?
आनंद इथेच झाला नांदगावला.
नांदगावला का? किती वर्षाचा फरक आहे दोघा तिघांच्या?
लय वर्षाचा. ही एक एक वीस वर गेली असेल अठरावर.
हा.
बरोबर ना?
मग काय तर? आणि मग ती अठरावर आणि मग मी कितीची तिची लेक?
तू चाळीस आहे.
चाळीस.
हा? मी किती वर्षाची मग?
हा. मग तुला झाली असेल आता.
हा.
किती झाली ती?
आणि मग ती माई लेक.
हा?
आणि ती माई लेक समोरची तुझ्या.
हा. ती ती किती वर्षाची?
मग ती किती वर्षाची?
नऊ वर्षाची असेल.
हा बरोबर.
बापो.
हम्म.
हा.
हा. आणि रुद्र?
पॉज करायचं मध्येच.
बाकी केसरी आणली होती ती केसरी सुद्धा कोणा नेली वा देऊन वाद घातलं
हा. पण गरज का?
देवदर्शन झालंय माझं
होय का? मग तुझ्या लेकींचा लगीन त्यांना कुठं दिलाय?
हा
लेकीला कुठं दिलं तुझ्या? कोणच्या गावाला?
बोरगर पंचा
पण बोरघरला कंचीला दिला?
काकांकडे दे तू इकडे
मुठीला मुठीला ही जंगले हा
हा? कुणाला दिली? जंगले का? आणि तो जावय तर पका बोलतो.
चार बाऱ्या पावाला आले चार बाऱ्या तरी मी हा तरी पण मी मा बोलले
का बरं? दिसत नव्हतं त्यांना नीट?
अंगावर बघ त्या
नाही का मला द्या का काही माझे लावून द्या मला माझ्याकडं नाही आणि यांना ती बशा हा
हा. मग कस? हा. बशा. ती तर पकी आगाव.
ती पक्षी आगाव एक केस नको काढू बाहेर यायचं
मग काय तर? नुसते बोलते. ना?
काकांना धरायला लावलंय तो
लय आगाव लय आगाव लय.
हा? बस का? कसं काय?
चल पटकन गाडी घेईल उठ त्या काकांना धरायला.
हे? बंद कर.